हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आज आहे रविवार आणि सकाळचं काम चाललेलं आहे. आता 8 वाजलेलं आहे. बघा इकडं काय काम चाललेलं आहे. बाबा आहेत शेतात, युरिया टाका लागल्यात. पाऊस नाही आहे जरा का, सकाळपासून काय पाऊस नाही आहे, रात्री पण काय झालेलं नाही, म्हणून काल जाऊन आणलेलं आहेत. हे बघा, 2 पोते आणलेलं आहेत आणि ते आता टाका लागल्यात. बघा असला आहे एरिया. सम्राट नेऊन द्यायला लागले आणि बाबा आणि आकाश टाका लागले. आता मी पण चाललोय इकडं, मी पण चाललोय टाकायला. पाऊस नाही तर टाकून घेतो आम्ही. सकाळी आता चहा पिऊन 8 वाजलेला आहे. आंघोळ झालं सगळ्यांचं, चहा पिऊन चाललेलं आहे आम्ही टाकायला. आकाश बघा, हे सावकाश टाक.
ಕೈ ಮುರ್ಕೊಂಡು ಹೊಂಟ್ರಿ.
<laughs>
ಮುಂದಿನ ಬಾಯ್ಕ ಅಜ್ಜ.
और त्या खाली हो. चला, मी आता आलो घरला. आणि इकडे बघा 2 पोते आणलेलं, आता 1.5 झालेलं आहे, अर्धा राहिलं आहे. आणि त्यांच्यासाठी नाश्त्याला काय तर करायला म्हणून आलो आहे. थोडं राहिलं आहे आणि टाकून येतो जा म्हटलं बाबा, म्हणून आलो आहे. चला, त्यांच्यासाठी नाश्त्याला पोहे बनवणार आहे. पाऊस नाही आहे खरं, गार वारा सुटलेला आहे. सम्राट तर नेऊन द्यायला लागलाय तो तिथनं. झालं बघा, थोडं राहिलंय ते उचलून घेऊन चाललंय तो. चाललंय जोरात काम सुरू जोरात आहे. चला, त्याने आता थोडं राहिलं येत्यात. लवकर नाश्त्याला करतो काय तर पोहे करायचं. त्यांना पोहे सगळ्यांना खूप आवडतं म्हणून पोहेच करतो सारखं मी. तुम्ही म्हणाल सारखं सारखं पोहेच करतासा म्हणून. स्वयंपाक ते नाश्ता झालं, स्वयंपाक त्यांना आवरून आणि परत तिकडं खालच्या उसात टाकायला आलेलो आहे आम्ही. आणि आता दुपारचं 3 वाजलेलं आहे आणि इकडं मी पण टाकायला लागलो आहे. आणि समोर आहे आकाश आणि बाबा.
हे बघा, पाऊस चिरमिर पाऊस सुरूच आहे तिकडं. आणि आकाश पण टाकायला लागलं आहे आणि बाबा पण आहेत आणि सम्राट आम्हाला आणून द्यायला लागले ते युरिया. दुपारचं 3 वाजलेलं आहे आणि सकाळी टाकून ते युरिया टाकून झालेलं वरचं आणि आता खाली आलेलं आहे. ते झाल्यानंतर नाश्ता, स्वयंपाक, जेवण सगळं आवरलं, भांडी. आणि आता दुपारी पण 3 वाजलेलं आहे. आता पाऊस पाऊस आहे म्हणजे भुरभुर पाऊस आहे. आता झाले, आता थोडं राहिलेलं आहे, टाका लागलोय, तेवढं झालं तर झालं. आता गेल्या आठवड्यात टाकायचं होतं, पावसामुळं राहिलेलं ते. बघा आभाळ भरलेलं आहे म्हणून फास्टमध्ये काम सुरू आहे. चला आम्ही घरात म्हणजे हिऱ्या घरात आहे ते आणायला चाललोय. शेवट आहे आणून द्यायला ते टाकलं आणि आता मी चाललेलो आहे. आणि इकडं शेवटचं राहिलेलं आहे. सम्राट म्हटला मी पण टाकतो आणि तो सकाळपासून आणून देत होता आणि मी पण टाकतो म्हटल्यावर त्याला पण दिलेला आहे, जरा टाका लागलाय. आणि ते कसं युरिया हाताला लागल्यावर जरा भिजलं का नाही चरचरतंय. आणि ऊस पण मोठं झालंय आता. आम्ही घरला आलो, पाऊस आले. हे बघा पाऊस सुरूच आहे. मगाशी बारीक होता, आता जरा मोठं आलंय. युरिया टाकून झालेलं आहे. हातपाय धुवून चला हातपाय धुवून घेतलं आणि चहा ठेवायला लागलं सगळ्यांसाठी इथं. आणि सगळ्यांना थंडी वाजायला लागली आणि सगळ्यांसाठी चहा ठेवलेला आहे, ठेवा लागलोय. चला सम्राट बघा बसले, शर्ट काढूनच बसलेला आहे, तो भिजलेला होता म्हणून.
ನೆಕ್ಸ್ಟ್ ಹೋಗಿದ್ರೆ.
या चहा प्यायला. आणि आता 4 वाजलेला आहे. पाणी बघा कसं ओलं झालेलं आहे सगळं. अजून ऊन पडना झाले, ऊन पडलं तर सगळं वाळतंय. आणि इकडं बाहेर भांडी ठेवलेलं आहे. भांडी बघा सकाळपासून भांडी घासलं नव्हतं म्हणून केवढं भांडी पडलेलं आहे. पाऊस आहे सुरू, तर तसंच भांडी इकडं आतच घासायला लागलोय. आणि बघा वातावरण कसं झालेलं आहे. कुणाकुणाकडं असं पाऊस आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर खूप पाऊस आहे. भांडी सगळं घासून ठेवलेलं आहे, लावायचं आहे. बघा कपाटमध्ये एक पण भांडी नाही आहे, सगळं भांडी सकाळपासून पडलेलं होतं. आणि आता संध्याकाळचं मस्त गरम गरम काय पाहिजेल आहे. पोरं म्हटलेत मम्मी भजी कर म्हटल्यावर मी म्हटलं कोबी होतं, कोबी आणि कांदा मिक्स करून इकडं भजी करायला लागलो आहे. आणि बेसन पीठ एक वाटी घातलेलं आहे आणि ओवा, मीठ, जिरं, हळद सगळं घालून मिक्स करून मस्त पीठ तयार करून घेतो. आणि खायचा सोडा टाकलेला आहे आणि लाल मिरची होतं तेच चिरून टाकलेलं आहे. आणि आता पीठ तयार करून घेतो आणि मस्त गरम गरम भजी तळून देतो पोरासनी सगळ्यांनाच.
आणि स्वयंपाक काही करायचा आहे, पहिले हे करून देतो, मग खाऊन बसत्यात, मग नंतर थोडा काहीतरी स्वयंपाक करायला येते म्हणून मस्त तेलात सोडा लागलोय गरम गरम कांदा भजी. पावसामुळं काय शेतातलं काम पण होईना झालंय. युरिया टाकायचं होतं, आज जरा पाऊस उघडलेला, म्हणजे उघडले थोडं जास्त नव्हतं म्हणून ते टाकून घेतलं आम्ही. आणि गेल्या आठवड्यातच टाकायला पाहिजे होतं ते. हे पाऊस किती दिवस आहे काय माहीत, आता पाऊस 15 दिवस झाला सुरूच आहे, त्यामुळं कुठं बाहेर बी पडता येत नाही. चला मस्त गरम गरम भजी तळा लागलोय, या तुम्ही पण भजी खायला. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा, तुमचा सपोर्टचं खूप गरज आहे. आणि इकडं वारं खूप आहे, त्यामुळं मी वॉइस देताना वाऱ्यांचा आवाज पण येते, कारण आत कसं पोरांचा दंगा ते आहेत. आता पाऊस नाही म्हणून बाहेरच बसलेला आहे मी. बघा मस्त भजी तयार झालेला आहे, या तुम्ही पण खायला. कसं झालंय कांदा भजी?
चलो मस्त झालं.
मस्त.
भारी भारी.
या तुम्ही पण गरम गरम भजी खायला. हे बघा आता वाजले 7:30 आणि मस्त गरम गरम भजी बनवलेलं होतं.
बाहेर पाऊस पडायला.
बाहेर पाऊस आहे म्हणून मस्त गरम गरम भजी पाहिजे म्हटले, सगळ्यांना भजी करून दिलेलं आहे.